आज बनवूया आपण मस्त मेथी भिजत टाकलेली मेथीचे दाणे आणि मस्त उसळसारखे मोड आलेले बघा त्याला आणि बांधून ठेवली होती मस्त हेल्दी आपली मेथी मस्त. आणि अशी तर आपण मेथीचं पाणी पितोच, पण उसळ पण खाऊन बघायची आणि ती जास्त प्रमाणात पोटात जाते मग. आणि आता सुरुवातीला आपण मसाला करूया. कांदा बारीक करून घेतलेला आहे मी आणि टोमॅटो पण ब्लेंडरमध्ये. कढई गॅसवर ठेवलेली आहे, तेल टाकून झालेलं आहे. राई आणि जिऱ्याची पण फोडणी दिलेली आहे मी. कांदा टोमॅटो छान परतून घ्यायचा आपल्याला मस्त. खूप छान भाजी होते उसळ, कडू अजिबात लागत नाही कारण मोड आलेले असतात ना मेथी दाण्याला, तर कडूपणा नसतो. तुम्ही पण करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आणि हेल्दी आपली रेसिपी आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये आपण मसाले टाकूया आता, लाल तिखट, गरम मसाला, धणे पावडर, हळद. झटपट होणारी रेसिपी आहे मस्त. आणि छान मिक्स करून घ्यायचं आपल्याला मसाले सगळे, कांदा टोमॅटो मसाले. थोडा वेळ झाकण ठेवायचं आहे, थोडासा टोमॅटो कांदा होऊ द्यायचा आहे आपल्याला. आणि नंतर परत मी थोडं पाणी टाकलेलं आहे आणि परत झाकण ठेवलेलं आहे. थोडी कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि छान झालेला आहे बघा मसाला आपला. मेथीचा मसाला छान तयार झालेला मस्त. परत परतून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि बघा आता आपल्याला उसळ टाकायची मेथीच्या दाण्याची. आणि सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला मस्त उसळ आणि मसाले छान परतून घ्यायची भाजी आपल्याला मस्त उसळची. आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे थोडंसं आणि शिजून घ्यायची मस्त आपल्याला उसळ. खूप छान मोड आलेले बघा, मोड आले आणि कडूपणा निघून जातो मेथीच्या दाण्यांचा. आता थोडं पाणी टाकलेलं आहे मी, थोडी कोथिंबीर टाकलेली आहे आणि झाकण लावून होऊ द्यायचं आपल्याला, उसळ होऊ द्यायची आता. आणि बघा मस्त तयार झालेली आपली उसळ खाण्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.
आणि एका ताटात आपण काढून घेऊया. खायला खूप छान लागते ही उसळ, करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला.